नमस्कार, मी आहे Santoshi Shinde. माझ्या यूट्यूब चॅनल आपलं संध्याकाळचं स्वागत आहे. आणि मी जाते ताईच्या गावाला कणकणीमध्ये. आणि मी आता चालले रत्नागिरीवरून आणि आता आले माझे भाऊजी मला न्यायला. हे बघा, भाऊजी चालवत आहेत म्हणजे गाडी आणि भाऊजी मला उडवून टाकणार. कॉलेज आहे ज्युनियर कॉलेज आणि ही प्राथमिक शाळा आहे कणकणीमधील चौथीपर्यंतची. आल्या आल्या मला पाणीपुरी खायला मिळाली. पाणीपुरी खूप टेस्टी होती. हे आहेत काजू आणि आता ताई भाजणार आहे काजू, तर मी पण बसली होती बघायला. आणि हे बघा, काजू भाजण्यासाठी जी जाळी लागते ती लोखंडी जाळी आणि त्यासाठी चूल, म्हणजे चुलीवर भाजलेले काजू. आणि बघा आता ती जाळी ठेवून त्यामध्ये काजू भाजले जातील. आणि हे बघा केवढे मोठे काजू. आणि काजू कशा प्रकारे भाजतात ती पद्धत बघा. आणि बघा, काजू भाजणं पण खूप मोठं रिस्की असतं, कारण ती मध्ये मध्ये उडतात, त्यामुळे त्याचा चीक किंवा त्या अंगावर उडाले तर त्याचा डाग बीग जात नाही लगेच. आणि जे पण काजू भाजत असतील त्यांनी स्वतःची काळजी व आजूबाजूच्या माणसांची काळजी घ्या, कारण उडण्याची शक्यता असते. त्यामुळे आमच्याकडची काजू भाजण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण ट्राय करा. काजूला लागलेली आग बघून आयुषचं रिॲक्शन बघा कसा करतोय. हा बघा माझा भाचा आयुष. आयुष हाय कर. काजू जास्त वेळ भाजला गेला तर त्यातील आतमधला गर काळा पडतो किंवा खराब होतो आणि जर थोड्या प्रमाणात काजू भाजला गेला तर आतमधील गर पूर्ण अख्खाच्या अख्खा मिळतो. तर तशाच काजू ताई भाजते. आणि या आहेत भाजलेल्या काजू, बघा कसे दिसतात काजू. हा आहे माझा भाचा म्हणजे ताईचा मुलगा आणि ही आहे मुलगी. तर आयुष हाय करेल तुम्हाला. आयुष हाय कर. सोन तू कर हाय. आयुष लाग. आयुष तू कर.
Day 2.
अंबाबाईच्या मंदिरामध्ये म्हणजे पाया पडायला. तर चला तुम्ही पण कसं होतंय दर्शन बघूया. आणि आम्ही बघा कोण कोण जातोय.
कणकाडीमध्ये अंबाबाई घरामध्ये आहे की देवळामध्ये आहे?
घरामध्येच आहे.
रात्रीच्या वेळी खूप छान प्रकारे इथे लाइटिंग दिसते आणि हे दिसतंय ते पूर्ण गोल लाइटिंग लावले. त्याने इथे लाइटिंग केले. आम्ही इथे पण एक देवदर्शन आहे, तर मी नक्कीच तुम्हाला दाखवेन. आम्ही आधी अंबाबाईच्या पाया पडायला जातो आणि नंतर आम्ही इथे येणार आहोत. झालं आमचं दर्शन आणि आमचं खूप मोठं भाग्य आहे की ते माणसं जे ज्यांच्या घरी देवी स्थापन केलेली आहे ते ते निघाले होते फिरायसाठी आणि आम्ही तितक्यातच जायला निघालो आणि त्यानिमित्तानं आम्हाला पाया पडायला तरी मिळालं की, आणि तर जर ते गेले असते तर आमचं पण पाया पडायचं राहिलं असतं, पण देवीची मर्जी होती की आम्ही पाया पडावं, तर आम्हाला दर्शन मिळालं. आता आम्ही जातो कणकाडीमध्ये एक प्रसिद्ध देवस्थान म्हणजेच गांगोबा. तर ताईच्या इथे जवळच आहे आणि आता आम्ही अंबाबाईचं दर्शन झालं आहे, तर आम्ही आता गांगोबाला जातोय. खूप छान तऱ्हेने देवाचे दर्शन झालेत आणि आता आम्ही निघालो घरी जाण्यासाठी.
A few moments later.
संध्याकाळी ताई आणि निघाले होते मुंबईत जाण्यासाठी आणि भाऊजींना लक्झरी लागते, तर त्यामुळे ते प्रवास गोळी घेत होते आणि तितक्यातच त्यांची लक्झरी पण आली होती आणि सर्वजण निघाले होते, तर मी त्यांना आली होती सोडण्यासाठी. व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.